लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये रोहिणी आणि नयना यांना आत्तापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये सूट मिळत गेलेली आहे, पण आज या दोघींचा अचूक खात्मा होताना आपल्याला दिसणार आहे. कारण ज्या वेळेला सरोजच्या जीवावरती ही गोष्ट बेतलेली आहे त्याच वेळेला खूप मोठ्या आता उलगडा करण्यासाठी इकडे बरोबर आता कलाने जो डाव रचलाय त्यात या दोघी जणी अडकल्यात. या दोघींनी डबल ट्रॅप केलेला असतो. एक म्हणजे या सगळ्यामध्ये आता कलाला अडकवायचं आणि ती किती निष्काळजी आहे हे दाखवायचं आणि सरोजला हार्म करायचं. या दोघींचा हा उद्देश असतो एकाच वेळेला दोघींचा काटा काढण्यासाठी. आणि बाथरूममध्ये येऊन आता स्विच बोर्ड काढून तिथे शॉर्ट सर्किट करण्याचा दोघींचा प्लॅन असतो. मग आता अद्वैत आणि आता सरोज हे दोघं जण ज्या वेळेला घरी येतात त्यावेळेला मग आता हे तिघं जण बाहेर बसून मजा बघत असतात आणि चला आत्ता खऱ्या अर्थाने गोष्टी हे होतील. आणि मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, का ग खरे तू अजूनही गिझरचं बटन चालू का ठेवलंस? यावरती मग आता इकडे आल्या आल्या सरोज सांगायला लागते. इकडे रोहिणी सरोजच्या कानाशी लागते, अगं सरोज वहिनी तुला माहिती आहे का, ही कला आहे ना ही इतकी निष्काळजी आहे ना, हिने गिझरचं बटन चालू ठेवलंय आणि हिला काही सांगायला गेलो ना तर ही आपलं काही ऐकत नाहीये, बघ बाई तूच काही जमतंय का. मग हे दोघं जण आता तिच्याकडे येतात, का तू हे गिझरचं बटन चालू ठेवलंस? कला म्हणते मी नाही गिझरचं बटन चालू ठेवलं. यावरती सरोज मोठ्या टेचामध्ये जाते, हे काय गिझरचं बटन चालू असं म्हणत ती गिझरचं बटन बंद करते. तिथे शॉर्ट सर्किट होतं, तिला शॉक लागतो, ती खाली पडते. आता अद्वैत पेटून उठतो. अद्वैत आता सांगायला लागतो, काय केलंस हे सगळं, म्हणजे आता तुझ्या निष्काळजीपणामुळे आईची तब्येत बिघडले, तुला मी सोड, तुला डोकं आहे का? आई बरोबरच बोलत होती की तू या सगळ्यामध्ये माझ्यासाठी कम्पॅटेबल नाहीच आहेस, म्हणजे असं हलगर्जीपणा करून माझ्या आईच्या जीवावरती उठलीस तू. कला सांगते मी का जीवावरती उठेन आणि मी मुद्दाम काही केलेलं नाहीच आहे आणि तुला खरं सांगू तर मी त्या गिझरजवळ गेलेच नव्हते, मी त्या गिझरजवळ का जाईन जर आपल्या रूममधला गिझर काम करतो. यावरती आता इकडे अद्वैत सांगतो, हे बघ सगळ्या घरच्यांनी पाहिलेलं आहे की तूच त्या गिझरच्या इथे गेली होतीस. कला सांगते, हे बघ तू मला एक दिवसाची मुदत दे, हे सगळं जे कोणी करतंय ना ते मी सिद्ध करेन. यावरती अद्वैत म्हणतो, हे जर का तुझ्या व्यतिरिक्त तिसरं कोणी मुद्दाम करतंय आणि आईच्या जीवाला धोका देण्यासाठी हे सगळं करतंय तर मी सुद्धा तुझ्या सोबत आहे, हे सत्य मला पण शोधून घ्यायचं आहे. कला सांगते ठीक आहे, मग तू मला थोडा वेळ दे, मला या घरामध्ये काहीतरी वेगळं चाललंय हे ज्या वेळेला तुला अवॉर्ड मिळालं ना तेव्हापासून वाटतंय. आणि तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत नैनाताईला या घरामध्ये न टिकू देणाऱ्या रोहिणी आत्या आणि राहुल आत्तापर्यंत नैनाताईच्या पुढे मागे पुढे मागे करतायत, ते आता नैनाताईला तितका इम्पॉर्टंट का देतायत तुला कळतंय का? तुला अवॉर्ड मिळाल्यापासून घरामध्ये बऱ्याचशा गोष्टी बदलल्यात, मला तुला हेच सांगायचं आहे, पण तू या सगळ्यामध्ये माझ्या गोष्टी समजूनच घेत नाहीस. यावरती अद्वैतच्या सुद्धा काही गोष्टी डोक्यात येतात, बरोबर आहे, ही जे काही खरे बोलत आहे या सगळ्यामध्ये कुठेतरी तथ्य आहे असा आता तो विचार करायला लागतो. त्याच वेळेला मग आता इकडे कला आणि अद्वैत मार्गाला लागतात सगळं शोधण्यासाठी. आता मुळातच सकाळी घडलेली घटना या सगळ्याला आता कारणीभूत ठरणार असते, कारण सकाळी ज्या वेळेला इकडे आता मुद्दामच नयना अंजूकडे आलेली असते आणि अंजूकडून माहिती काढते, काय ग कला सकाळी अंघोळीसाठी कुठे गेली होती? त्यावरती अंजू सांगते मला यातलं काहीच माहित नाहीये. त्यावरती मग आता नयना सांगते अगं ती ना या बाथरूममध्ये अंघोळीसाठी गेली होती, तू बघितलंस का? यावरती ती सांगते नाही. यावरती नयना सांगते मी तुला सांगते ना ती गेली होती म्हणून, तू काय नाही म्हणतेस? यावरती अंजू म्हणते पण मी नाही पाहिलं. अंजू विचार करते ह्या असं का विचारतायत? त्यावरती आता रोहिणी आणि राहुल पण तिकडे येतात आणि आता नयना सांगायला लागते हे बघ आगावगिरी करू नकोस, तुला जर का कुणी विचारलं की कला कुठे गेली होती तर हेच सांगायचं. यावरती अंजूच्या लक्षात येतं की कला मॅडमना अडकवण्यासाठी काहीतरी ह्या ट्रॅप रचतायत आणि मग ती कलाला गाठल्यावरती ती आता कलाला सांगायला लागते तुम्हाला माहिती आहे का इकडे आता माझ्याकडे नयना मॅडम आल्या होत्या आणि त्यांनी सांगितलं की तुला जर का कुणी विचारलं की या सगळ्यामध्ये आता काय घडलं होतं किंवा कला कोणत्या बाथरूममध्ये गेली होती तर ते सांगण्यासाठी मला सांगितलंय. कला ताई तुमच्या विरुद्ध काहीतरी सापळा रचला जातोय. मग आता कला अद्वैतला बोलवते, अंजूच्या समोर हे सगळं सांगायला सांगते. अंजूने सांगितल्यावरती अद्वैत विचार करतो आणि अद्वैत म्हणायला लागतो म्हणजे या सगळ्यामध्ये नैनाचा काहीतरी हात आहे. अजूनही तो राहुल आणि आता इकडे रोहिणी या दोघींवरती अजिबात आरोप घ्यायला किंवा या दोघींवरती बिलकुल हे करायला तयार नसतो. आणि तो सांगतो मला असं वाटतंय की नैनाच या सगळ्यामध्ये कारणीभूत आहे, आपल्याला नैनाला बरोबर अडकवायला पाहिजे असं म्हणत तो आता सत्य शोधायला किमान तयार झालाय. ही गोष्ट आता इकडे खूप महत्वाची असते कलासाठी. मग आता इकडे अद्वैत आणि कला ऑफिसला येतात आणि ऑफिसमध्ये काही त्यांची कामाची गडबड चालू असते. त्याच वेळेला मग आता अद्वैत इकडे सांगायला लागतो की आपल्या इथे जे काही घरामध्ये CCTV footage आहेत त्या CCTV फुटेजचं सगळं रेकॉर्डिंग मला लवकरात लवकर हवे आहे. यावरती कला म्हणते ही गोष्ट माझ्या लक्षात सुद्धा आली होती, पण मी विचार केला की बाथरूममध्ये थोडी CCTV footage असतील. त्यावरती अद्वैत म्हणतो हो बाथरूममध्ये नाही आहेत, पण त्याच्या आजूबाजूला आपल्या घरात आपण मागच्या वेळेला जेव्हा आता चोरीचं हे प्रकरण झालं ना त्यावेळेला मी स्वतः CCTV footage बसवून घेतलेले आहेत. त्याच्यातून आपल्याला कोण त्या रूममध्ये जातंय, कोण काय करतंय इतकं तर समजू शकतं ना. कला म्हणते बरोबर आहे, मी सुद्धा तुला आता हेच सांगणार होते आणि या सगळ्यामध्ये तुला आत्ता वाटेल की मी हे सगळं बोलतीये म्हणजे मला तुला आता या सगळ्यामध्ये इम्प्रेस करायचं आहे, पण असं काहीही नाहीये. मला फक्त सरोज मॅडमच्या जीवाला धोका आहे हे तुला दाखवून द्यायचं आहे, बस मला या पलीकडे काहीच नाही करायचं. अद्वैत म्हणतो लगेचच CCTV footage माझ्याकडे घेऊन या. आता CCTV footage आल्यावरती दोघं जण ते फुटेज पाहण्यासाठी उत्सुक असतात आणि ज्या वेळेला ते दोघं जण हे CCTV footage आता पाहत जातात ते एक एक गोष्टी समोर येतात.
कलाच्या जीवात जीव येतो, कारण या सगळ्यामध्ये कलाला आता एक गोष्ट कळालेली असते की ती निर्दोष आहे, याच्यावरती किमान अद्वैतने विश्वास ठेवायला तयार झालेला आहे आणि ही गोष्ट कलासाठी खूप महत्त्वाची असते. म्हणून आता कला या सगळ्यामध्ये देवाचे आभार मानते. ज्या वेळेला तो CCTV footage समोर येतो, या दोघीजणी त्या बाथरूमच्या इथून आत जाताना आणि आतून बाहेरून तो स्विच काढून येताना दिसलेल्या असतात आणि त्याच वेळेला या दोघीजणी या सगळ्यामध्ये आहेत हे सत्य समोर आलेलं असतं. मग अद्वैत आता घरी येतो. घरी आल्यावरती अद्वैत सांगतो, आई आई तुझी तब्येत बरी आहे ना? पण या सगळ्यामध्ये तुला हे करणारी खरे नाहीये, तर तुला हे करण्यासाठी ट्रॅप करण्यात आले. रोहिणी म्हणते, काय बोलतोयस अद्वैत, वहिनीला या घरामध्ये कोण ट्रॅप करण्याचा प्रयत्न करेल? त्यावरती अद्वैत म्हणतो, सगळ्यांच्या समोर मी सत्य सांगणार आहे. आबा या इकडे. आता आबा, कला, सरोज तिकडे आल्यावरती अद्वैत आता सांगायला लागतो, आबा हे CCTV footage बघा, या बाथरूमच्या दिशेने येताना नयना आणि रोहिणी आत्या दिसते. नयना आणि रोहिणी आत्या आत आल्या. खरेला अडकवण्यासाठी त्या दोघीजणी आधी अंजूकडे पण गेल्या होत्या. अंजूला या सगळ्यामध्ये आता अंजूला अडकवण्यासाठी या दोघींनी हा डाव रचला होता. हे सगळं अंजूला सांगितण्यात आलं की ही या बाथरूममधून बाहेर आली असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच आबा म्हणायला लागतात, बघितलंस आता जर तुम्ही दोघांनी मिळून हे सगळं सॉल्व्ह केलं नसतं तर गोष्टी किती खालच्या थराला गेल्या असत्या ते. यावरती कला म्हणते, ते सगळं जाऊ दे, मी निर्दोष झाले यापेक्षा जास्त महत्त्वाचं हे आहे की सरोज मॅडमच्या जीवाला धोका आहे. सरोज मॅडमना या दोघीजणी का हे करण्याचा प्रयत्न करतायत, हे सगळं काय आहे हे सत्य आता इकडे शोधून काढलंच पाहिजे. यावरती आबा म्हणतात, बघितलं तुम्ही दोघं अशा पद्धतीने एकत्रित येऊन तुम्ही आता जी केस ही सॉल्व्ह केलेत ना, तुम्ही दोघं जण एकमेकांच्या सोबतच बरोबर आहात असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, आबा ही सगळी वेगळी गोष्ट आहे, पण रोहिणी आत्या आणि आता नैना आईला त्रास देण्याचा का प्रयत्न करतील, त्यांचा काय डाव असेल? यावरती आता इकडे सरोज सांगते, एकतर या सगळ्यामध्ये आता मला त्रास देण्याचा हा ट्रॅप केला असेल किंवा किंवा ती मनात विचार करते कदाचित या सगळ्यामध्ये हिला अडकवायला, पण नाही नाही, ज्या वेळेला मी आतमध्ये आले तेव्हा जर का मला त्रास देण्याचा हेतू नसता तर कदाचित ती बोलली असती ना, कदाचित रोहिणी मला बोलली असती की सरोजवहिनी तिकडे जाऊ नको, मग तिने मला का नाही सांगितलं तिकडे जाऊ नको? म्हणजे या सगळ्यामध्ये या दोघीजणी कुणाच्याच नाहीत, मला सुद्धा मारण्याचा या दोघीजणी डाव करू शकतात हे सरोजच्या लक्षात येतं. आणि सरोज म्हणते, अद्वैत काहीतरी गडबड आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का हिला अडकवण्याचा प्लॅन होता तर मला सुद्धा मारण्याचा प्लॅन होताच ना. अद्वैत म्हणतो, आई हे सगळं असं घडतंय ना, एकमेकाशी एकमेकाची वाद लावून देऊन तिसरा फायदा घेतोय, या गोष्टी घडतायत. आपण या गोष्टीला इग्नोर करून चालणार नाहीये. तुझा खरेवरती राग आहे आणि हा रागाचा कोणीतरी फायदा घेतय. ही गोष्ट आता किती मोठी आहे हे तुला समजायला पाहिजे. या रागाचा जर तिसरा कुणी फायदा घेत असेल तर आपण या सगळ्यामध्ये आता गप्प बसून चालणार नाहीये आणि या खरेला अडकवण्याच्या नादामध्ये तुझ्या जीवाचा धोका मी पत्करू शकत नाही. आता सरोजचे पण डोळे उघडतात. खरंच आहे, म्हणजे मी पण या मुलीच्या विरोधामध्ये आहे याचा फायदा घेऊन रोहिणी मला अडकवते. आणि ती म्हणते, खरं सांगायचं तर आता आपण काहीच नाही बोलायचं. कला सांगते, हे बघा आता आपण गप्प बसून यांचा पुढचा डाव काय आहे आता हे सगळं आपण सिद्ध करायचं. जर का हे CCTV footage दाखवून आपण त्यांना म्हटलं की तुम्ही आतमध्ये गेला होता तरी पण त्या उलटसुलट काहीतरी सांगतील आणि उलटसुलट काहीतरी करतील. म्हणून मला असं वाटतं की सध्या आपण शांत बसून या दोघींना अडकवण्याचा प्लॅन करूया. असं म्हणत आता खऱ्या अर्थाने सरोज, अद्वैत आणि कला हे तिघजण एकत्र आलेत. ज्या सरोजने कला आणि अद्वैतला वेगळं करण्याचा सापळा रचलाय तीच सरोज या सगळ्यामध्ये कला अद्वैतला आता सपोर्ट करत रोहिणी, राहुल आणि नयना या तिघांचं कारस्थान समोर आणण्यासाठी प्लॅन करतायत. आता हे दोघी जणी एकत्र वाघिणी आल्यानंतर सरोज, नयना आणि राहुल यांची पळताभुई थोडी होणार आणि मालिका पाहायला फारच इंटरेस्टिंग.